खेळणार महाराष्ट्र तर जिंकणार राष्ट्र.
और खेलना चाहते हैं हम.
खूब खेलो, साथ में है हम.
और खेलना चाहते हैं हम.
खेलो इंडिया स्पर्धेत महाराष्ट्राने 18 सुवर्ण, 13 रौप्य आणि 12 कांस्य पदक जिंकून 43 पदकासह पाचवे स्थान पटकावले आहे. सगळ्यात जर चमकदार कामगिरी कोणी कोणी केली असेल, सोनेरी कामगिरी केली असेल, ती म्हणजे टेबल टेनिस पटू. माझ्याबरोबर पहिल्या दिवसापासून परिश्रम घेणारे आपले सगळ्यांचे लाडके दीक्षित सर आहेत. दीक्षित सर, पाचवं स्थान गेल्या वेळेला होतं, पण यंदा आपण अधिक पदकं जिंकली, टेबल टेनिस ट्रॉफी जिंकली, काय आनंद आहे?
खरं तर गेल्या वर्षीचा नंबर यावर्षी आपण मेंटेन केला आहे, परंतु पदकाची पाहिलं तर आपण जवळजवळ 43 पदकं टोटल आपण मिळवलेली आहेत. त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं टेबल टेनिसमध्ये आपण 3 गोल्ड आणि 3 ब्रॉन्झ असे पदक मिळवले आहेत. त्याचबरोबर पॅरा ॲथलेटिक्समध्ये आपण जास्ती पदक मिळवलेले आहेत, आर्चरीमध्ये पदक मिळवले आहेत, शूटिंगमध्ये मिळवले आहेत, बॅडमिंटनमध्ये मिळवलेली आहेत. आणि अशा पद्धतीने सर्व खेळामध्ये जेवढे आपले प्लेयर आले होते तेवढीच पदकं जवळजवळ आपण घेऊन जात आहोत. इतर राज्याची तुलना आपण केली तर त्यांच्याकडे आलेले जे खेळाडू होते त्यांची संख्या जास्त होती. सर्व विभागामध्ये ते सहभागी होते, पण आपण ज्या ज्या विभागामध्ये सहभागी होतो त्या त्या विभागामध्ये आपण पदक प्राप्त आपण केलेलं आहे. अशा पद्धतीने सामूहिक आपल्या पॅरा खेळाडूंनी आपल्या महाराष्ट्राचं नाव या ठिकाणी दिल्लीमध्ये उज्ज्वल केलेलं आहे.
महाराष्ट्राच्या खेळाडूंनी दिल्ली गाजवले, पण दोन विशेष खेळाडूंचा, कोल्हापूरच्या लय भारी खेळाडूंचा कौतुक होत आहे, कारण की दोन्ही कोल्हापूरच्या मातीतले दत्तप्रसाद आणि विश्व. विश्व, मला सांग, चमचमणारी ट्रॉफी जिंकली आहे, मेडल तर आहेच चमचमणारा, काय आनंद आहे?
खूप आनंद आहे. पहिल्यांदा ट्रॉफी अशी पहिल्यांदा मला मिळाली, त्याचा खूप आनंद आहे. हे सलग दुसरं मेडल आहे माझं गोल्ड खेलो इंडियामध्ये आणि मी माझ्या कोचला पण अभिनंदन करतो, संग्राम चव्हाण सर यांना, विनायक सुतार सर यांना आणि टीम महाराष्ट्राला पण सपोर्ट करतो. जय महाराष्ट्र.
दत्तप्रसाद.
मागच्या वेळेला फक्त गोल्ड मेडल घेऊन गेलेलो आणि त्यावेळेला फक्त ही ट्रॉफी मिस होती. यावेळेला जनरल चॅम्पियनशिप ट्रॉफी आणि गोल्ड मेडल घेऊन जातोय. Thank you सर्वांचं, टीमचं, महाराष्ट्र टीमचं, मॅनेजर, सपोर्ट स्टाफ, सरांचं आणि माझ्या कोचचं. जी मेहनत घेतली, या मेहनतीचं फळ आता भेटलेलं आहे. Thank you.
Maharashtra शासनाबरोबरच सगळ्यांनी मेहनत घेतली आणि चमचमणारी ट्रॉफी मिळाली. यंदा सरस कामगिरी महाराष्ट्राने केली आणि निश्चितच ही दिल्ली गाजवली या सगळ्या खेळाडूंनी. ह्या सगळ्या खेळाडूंचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. Sports Maharashtra साठी संजय दुधाने, दिल्ली.